हाय, सो आज मी चाललेली आहे माझ्या अलिबागला, म्हणजे माझ्या गावी. स्टेसाठी वगैरे नाही चालली आहे. माझा दादा आहे, तर तो रागावला आहे माझ्यावर, तर त्याला भेटण्यासाठी मी चाललेली आहे, कारण त्याचं झालं आहे ऑपरेशन. म्हणजे मी गेली नाही आहे तर तो रागावला आहे माझ्यावर. तर आज सडनली प्लॅन केलं मी की, कारण पप्पा जास्त अलिबागवरून आले आणि मला म्हणाले की दादा तुझ्यावर रागावला आहे म्हणून. सो त्यामुळे मग म्हटलं की मी येते दादाला बघून. सो आता अलिबागला निघाली आहे. वाजलेत पण मुळात खूप, एक 4:30-5 झालेले आहेत आणि आता मला अलिबागला जायला निघायचं आहे, तर मला एक दोन दोन म्हणजे 1.5 आवर तर लागूनच जाईल. 2 तास नाही लागणार, बट 1-1.5 तास तर लागेलच मला पोहोचण्यासाठी. सो आता जाते पहिला, गेल्यावर दादाचा ओरडा खाणार आहे खूप. बिचारा खूप रागावला आहे माझ्यावर. एक तर त्याची मी खूप लाडाची आहे, बट ना काय झालं, मला माहीतच नव्हतं की त्याचं ऑपरेशन झालं आहे आणि मी सहसा इथून म्हणजे रोह्यावरून मला तिकडे जाणंच होत नाही, तर मला माहीतच नाही आणि मला पप्पाही नाही बोलले, मला कोणीच नाही बोललं आणि मी गेले पण नाही. तर तो खूप रागावला आहे आणि त्याच्यासाठी मी त्याला आता भेटण्यासाठी जाते आहे. बघू गेल्यानंतर किती ओरडा भेटणार आहे. सो भेटूयात अलिबागला पोहोचल्यानंतर. हे पाऊस पडला खूप सारा, तर पाऊस पडला तर माझी गाडी खराब झाली. आता तिला धुवायला पाहिजे, पण मी तिला फक्त पुसूनच नेणार आहे. मेरी बाईक है ये, लाराची फरारी. चलो क्लीन करो जल्दी जल्दी. अरे, रेनकोट आणायला विसरली बाबा, पाऊस पडतोय. रेनकोट हवाय सगळं काही. शेडमध्ये ठेवून पण पावसाने गाडी खराब केली आहे बघा. अभी ठीक है, अभी इतना तो चलता ही है, ठीक ही है. ये देखो, पापा की चप्पल भी पहन के मैं आई अभी नीचे. तो ये गाडी शापशुप शापशुप करायची, शापशुप शापशुप गाडी. चलो अभी चलो, घुमी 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 जाते, घुमी घुमी. फरारी डन झालेली आहे. सो आता फक्त वरून मी माझं सनकोट वगैरे वेअर करणार आहे. तशी पावसामध्ये सनकोट वेअर करणं म्हणजे कुछ तो अलग है ना, तर कुछ तो अलग करते ही अभी. थोडा जाऊन तिकडे मला ओरडा पण खावाचा आहे, त्याच्यामुळे थोडूसा वेगळा. मॅक्शू, हा बघा माझा मॅक्शू बघा कुठे बसला येऊन. हा डाकू आहे आमच्या घरचा, सारखा पळून जातो घरातून. हा बघा मिक्सू, याच्या मेरा बरा पोरगा, म्हणजे माझा मोठा पोरगा. ठीक आहे, माझा मॅक्शू, चिन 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 चिन. माझा मॅक्शू आहे तो, बघा बघा.
कसा झोपलाय त्याला म्हणजे गाव उन्हाळावंच लागतं. त्याला फिरायला जाणं मस्ट आहे. आणि सकाळी जातो, 10:30ला येतो फिरून, कारण की 11पर्यंत खूप ऊन होतं, त्याला ऊन सहन नाही होत. संध्याकाळी पुन्हा 4ला 5ला जातो, मग तो येतच नाही. मग त्याला आम्हाला शोधावं जायला लागतं, शोधायला जायला लागतं टॉर्च घेऊन. सो आता तो आलाय पळून कुठल्या तरी विंडोमधून आणि खाली बसलाय. माझी झालेली आहे घाई. सो ही माझे फरारीची चाबी आहे. अभी जाते हम अलिबाग. So bye bye. Climate छान आहे इकडचा. ये अपनी फरारी, अभी पेट्रोल डालना पड़ेगा फरारी में. पानी पानी. फायनली मी आमच्या अलिबागमध्ये आली आहे. हे आमचं अलिबाग. पहिलं गाडीमध्ये पहिला पेट्रोल टाकायला हवं. पेट्रोल एम्प्टी हो गई, गाडी खतम, पेट्रोल खतम. चलो. हा आमचा रायगड बाजार आहे आणि तिथे माझं घर आहे. पुढे जाऊन पहिला आपण पेट्रोल टाकूया. हे बघा, इथे माझं घर पण पहिले मी दादाकडे जाऊन येते. इथे इथे मेरा घर है अलिबागचा, मेरा घर, मेरे बेस्ट मेमोरी. Thank you. दादासाठी फ्रुट्स घेतलेत. तर दादाकडे पोहोचली मी आता जस्ट. तो इकडे राहतो, म्हणजे जलसापाडा म्हणतात ना, कोळीवाडा आमच्या इथला आहे अलिबागमधला. तर तो तिकडे राहतो, बंदरावर आम्ही म्हणतो त्याला. तर तिथे पोहोचलेली आहे मी आता. दादाचा ओरडा खायला जाते. मग आज भीती पण वाटते, तो किती बडबडेल. अवतार बघा माझं कसं झालंय, बट असू दे, आपण बघूयात. हां, तर काही बोलते येतात आधी. अरे पाऊस आला तर माझे हेडफोन भिजून जातील सगळे. आमचा कोळीवाडा. भीती वाटते मला, दादा ओरडेल आता. ही त्याची मांजरं बघा. हॅलो, कुठे आहे तुझा नवरा? कुठे आहे नवरा? कुठे आहे तुझा?
नवरा आता कुठं गेलाय ना कुठे?
ऑपरेशन झालंय ना तुझ्या नवऱ्याचा आणि हिंडते बा बेस. कुठे गेला? चल ये बोकी. इकडे पण भरपूर नुसतं बघ, त्याचा कलर बघ कसा, मी बघितलंच नाही त्याला. ए, अटॅक वगैरे नाही ना करणार? कलर मस्त आहे याचा. करी नाही मी मांजर आहे ना वहिनी? किती बोके आहे?
मांजर आहे इथं. चारी बोके.
आणि मग बारकीची पिल्ला कुठे आहेत बाकीची सगळी?
सोडली.
रागवलाय माझ्यावर. मी व्हिडिओ काढते तुझी. हात जरासा बेस की. शाने, तुला केवढे मी फोन केले.
कशाला?
आम्ही आलोय सांगायला.
फोन करायचे?
जास्त रागावू नको, समजलं तुला?
हो.
मी लाराची बनशी आहे तुझी. खायला काय आणलास त्या सांग मला.
काय खायला लागणार?
कुठे गेले असतो दादा?
उन्हाळ गेली का?
बघितलंस, नवरा उन्हाळ्याला जाते रे. आता मी निघालो असतो, आता माझी व्हिडिओ फ्लॉप गेली असती. सांग त्याला भेटायला आलो आणि ती व्हिडिओ मेन आती ती भेटला नाही, असं झालं ती गती. मला पण हातपाय वहिनी पाठी मग ओला नाही ना, सॉक्स भिजणार नाही ना का? भिजतील?
नाही भिजतील.
भिजतील हो. हे वहिनी, तुला पाणी पाहिजे काय? तुला पाणी पाहिजे?
वरचं चालू आहे नी? आईला एवढी मग बेकार कुलिंग केलीस काय तू ठेवलास या
काय नाही,
बोक्या? हे काय वहिनी जेवण?
भिकारीचं जेवण.
भाव वगैरे टाकायला लागते काय त्यांना?
याची प्रायव्हेट स्टेटमेंट आहे. चला चला चला, आपल्याला तुकड्या लागतील. चला.
हे आमच्या घरासारखी गत झाली पूर्ण. तिथं पण अशीच सगळी पिलं. काय रे दाढी बिडी करून गेलेलास कुठं? खरा खरा जाप चाललास आता हे अशी टंगड्या घेऊन.
हल्दीला चाललो. मग
काय तू काय मला बोलला शान्या? काय फक्त त्याला पॉइझन झालाय, आता पाय कापायला लागल. ऑपरेशनचा केला कधी?
ऑपरेशन करायला मी तुला फोटो पाठवले मी.
नाही.
बघ.
मग ते अजून ड्रेसिंग करायला लागते. मग महिना झाला दादा तुला आज. आज कसा महिना झाला? मला 9 एप्रिलला फोटो पाठवलेलास. हा चहा पाहिजे मला, मला खायला पण पाहिजे, मला भूक लागलंय.
22 तारखेला 2 महिने होतील.
वा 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 वा, कॉंग्रॅच्युलेशन. काय ऑर्गनाईज केलंस तू. आई, मी या क्षणी इथं असं मी तुला सांगू शकत नाही, पण काल रात्री पार्लर भेटायला गेलो होतो.
दादाच्या घराच्या मागेच हे बघा बीच आहे. हा पिलू पण आला. वहिनी गेट उघडू काय?
लाईट बंद कर मग जरा.
हा हे कुठे मध्ये मध्ये आलंय? हा बघा तुम्ही बघू शकता दादाचे, हे दादाचं घर आहे. आणि हे बघा हे आणि हा डिस्टन्स आणि हा इथे बीच आहे. तो आमचा अलिबाग किल्ला आहे, कुलाबा किल्ला म्हणजे तो बघा तिथे. आणि मस्त अशी थंड थंड हवा आहे, गरमीमध्ये मस्त आहे बसण्यासाठी. हे बघा, हे बघा हे बीच आहे आणि इकडे दादाचं घर आहे. हे म्हणजे भरती वगैरे आली ना की पूर्ण पाणी टच होतं दादाच्या इथे. हे बघा इथेच. आणि हे आम्ही जे म्हणतो पकटीवर जाणं म्हणजे मच्छीसाठी वगैरे ना तिकडे जात, त्याला पकटी म्हणतो. ती बघा तिथे तो अलिबागचा कुलाबा किल्ला आमचा कुठे आहे? मस्त वाटतं इकडे. आता तशी संध्याकाळ झाली आहे ना, तर इव्हिनिंग असती ना तर आणखीन छान क्लायमेट दिसलं असतं तुम्हाला बघायला. आता पुन्हा मला निघायचं पण आहे घरी जायला, स्टे करणार नाहीये कारण माझी पोरं पण आहेत त्याच्यामुळे, नाहीतर मग मी स्टेलाच आले असते. पण घरी छोटे छोटे किटन्स पण आहेत त्याच्यामुळे मग त्यांना टाकून नाही बाहेर जाता येत, त्याच्यामुळे मग आज वस्ती नाही करणार दादाकडे. नेक्स्ट टाइम वस्तीसाठी येईन मी, आज नाही जमणार. आता पाऊस येण्याच्या आधी पटकन पळतीये.
हो, लावला. हे दुखत नाही दादा? दुखते?
कायच नाही भरली असला होतो.
एवढा होता इकडनं.
तो वरचा काला मास तो रिकवर झाला तेवढा बोलतोस. हे माझा दादा आहे, ही माझी वहिनी आहे आणि ये अभी ड्रेसिंग चल रही है.
हा डबा आत बसला असता.
वो उनके बोके है, बोके. किती वेळा करायला लागते रे?
खूप मोठी चूक झाली.
दोघं पण नवरा बायको मेकअप करता हो. हल्दीला चालली माणसा.
अरे शरीफ, तुला जर खरंच पैशांची गरज होती तर आमच्याकडे मागायचे ना पैसे.
दादा इकडे नाही दिस, वहिनी तुझी मेकअप करतोय.
पिंकीचे दागिने
हा दादा आहे माझा बेस्ट वाला. तो रागवला आहे म्हणून तो जास्त बोलत नाही आज.
ते विकले नाही
तो रागवलेला आहे म्हणून. रागवलास ना? अजून राग नाही गेला?
गेला गेला.
गेला, राग गेला दादाचा. ए, इकडं मेकअप होतोय का नाही? मेकअप करतोय दादा. तुला आठवण नाही का आली माझी?
कोण ना?
तुला
फोन करून तुला सांगितलं माझं ऑपरेशन झालं, हे केलं.
शान्या फोन केलेला दे का भांडण होतील इथं उभ्याने आता.
गप गप. फोन करून सांगितलं मी तुला.
नाही दादा सांगलास. तू काय सांगलास? पायान पॉइझन झालं सांगेल.
पायात पॉयझन झाला, माझं ऑपरेशन मोठा झाला, तुला सांगितलं मी.
माझी बुद्धी भ्रष्ट झाली असं मला वाटते.
हा, मग असं काहीतरी बोल.
तसा हा माझा बेस्ट दादा आहे. त्याचा पक्का जीव आहे माझ्यावर. तो रागावलाय जाम माझ्यावर. हे बघ, हा रवी दादाच माझा. आणि त्याची बायको आहे, ती कोण आहे आम्हाला नाही माहिती. आणि माझी वहिनीच आहे. ये इकडं मेकअप शेकअप झाला असेल तर. ते पण हळदीला चालले आता मी पण निघते घरी जायला.
आईचं बोलणं मनावर नका
बेस दिसता हो बेस. कुठे आहे दादा गाडी? मीरने नेली आहे त्याची गाडी का कामावर?
गाडी नसेल तर त्याचं कामच नाही होणार.
बरं काम आहे. हे बघ मी आणले, बाबल्याचे आणले.